तिला एक महत्त्वाची बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये नितेश राणेंच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले. आमदार नितेश राणेंना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. अकोल्यातील पोलीस बॉय संघटनेकडून विरोध दर्शवण्यात आलेला आहे. भाजपचे नितेश राणे यांनी या ठिकाणी बायकोचा फोन येत नाही त्या ठिकाणी पाठवू नका अशा शब्दात पोलिसांना धमकी पाठवू अशा शब्दात पोलिसांना धमकी दिली. त्यांच्या या विधानाला अकोल्यातील पोलीस बॉय संघटनेनं विरोध दर्शवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या ताफ्याला पोलीस बॉय संघटनेकडून काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहे. नितेश राणेंनी माफी मागावी अशी मागणी आंदोलकांनी केली. नितेश राणे यांनी पोलिसांना धमकी देताना ज्या ठिकाणी बायकोचा फोन लागत नाही अशा ठिकाणी पाठवू अशी धमकी दिली होती आणि त्याच त्यांच्या विधानाचा पोलीस बॉय संघटनेकडून अकोल्यामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासाठीच त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले. तसंच नितेश राणे यांनी माफी मागावी अशी मागणी देखील आंदोलकांनी केली. अकोल्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. अकोल्यामध्ये आमदार नितेश राणे यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. पोलीस बॉय संघटनेनं हे काळे झेंडे दाखवलेले आहेत. पोलिसांना ज्या ठिकाणी बायकोचा फोन लागत नाही त्या ठिकाणी पाठवू असं वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. त्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांच्याकडून. शुभम, अकोल्यामध्ये नेमकं काय घडलं? आमदार नितेश राणे यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत.
अकोल्यातील पोलीस बॉय संघटनेनं या सगळ्या गोष्टीला विरोध केलेला आहे. आज नितेश राणे जे होते ते अकोल्यात एका कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आले होते. त्यांचा ताफा जो आहे तो राजराजेश्वर मंदिराकडे जात होता. अशाच वेळी शहरातील निमवाडी चौकात त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि नितेश राणेंना काळे झेंडे दाखवण्यात आले आणि या काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवण्यात आला. हेमाली,
या संदर्भात काही कारवाई आंदोलकांवर झाली आहे?
या संदर्भातील संपूर्ण बाब लक्षात घेता पोलीस अलर्ट झालेले आहेत आणि कारवाई करण्याची प्रक्रिया जी आहे ते सुरू आहे. हेमाली,
धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.